नारायणगाव एस टी स्टँड हे पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील मध्यवर्ती असे गजबजलेले बसस्थानक आहे. येथे नेहमीच प्रवाशांची गर्दी असते आणि त्यामुळेच येथे भुरटे चोर, पॉकेटमार, मोबाईल चोर यांचाही बऱ्यापैकी वावर असतो. त्यामुळेच नारायणगाव पोलिसांनी येथे जास्तीची सुरक्षा वाढवलेली आहे. ही वाढवलेली सुरक्षाच आज एका ज्येष्ठ महिलेच्या कामी आली. आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास जुन्नर येथील पुष्पा रामदास दिवेकर वय एकोणसाठ वर्ष या महिला आपल्या पतीसमवेत पुणे येथील वाय सी एम रुग्णालयात उपचारासाठी जाण्यासाठी निघाल्या होत्या. प्रवासात चोरीच्या भीतीने त्यांनी आपले मंगळसूत्र व सोन्याची अंगठी प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवून ही पिशवी पर्समध्ये ठेवली होती. नारायणगाव बस स्थानकात त्या पुणे येथे जाण्यासाठी बसची वाट बघत उभ्या असताना त्यांच्या खांद्यावर असलेल्या पर्समधील दागिने चोरीला गेल्याचे त्यांच्या लक्षात आले. याबाबत त्यांनी तातडीने नारायणगाव पोलिसांना माहिती दिली. नारायणगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवून बसस्थानकातील सीसी फुटेजची तपासणी केली. त्यावेळी पुष्पा दिवेकर यांच्या मागे एक महिला सतत घिरट्या घालत असल्याचे दिसून आले. त्यानंतर ती महिला पुणे ते नाशिक एस टी बसमध्ये बसून पोबारा केल्याचे लक्षात आले. या महिलेबाबत संशय आल्याने या महिलेचे C C T V footage व एस टीचा क्रमांक आळेफाटा पोलिसांना देण्यात आला. दरम्यान फौजदार सोमशेखर शेटे, पोलीस हवालदार मंगेश लोखंडे, महिला पोलीस हवालदार सुवर्णा गडगे, पोलीस पाटील सुशांत भुजबळ, पोलीस मित्र मुनाफ पिंजारी, विजय नेहरकर यांनी नारायणगाव येथून त्या एस टीचा पाठलाग सुरू केला. आळेफाटा पोलीस स्टेशन येथील कॉन्स्टेबल सचिन सातपुते यांच्या मदतीने नाशिककडे निघालेली ही बस आळेफाट्याजवळ पुणे नाशिक महामार्गावर थांबवण्यात आली. संशयित महिलेला पोलिसांनी ताब्यात घेतले. या महिलेची झडती हवालदार सुवर्णा गडगे यांनी घेतली असता चोरीचे सुमारे दोन लाख सहासष्ट हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने तिच्याकडे आढळून आले. या महिलेचे नाव संध्या संतोष शेंडे, वय पंचेचाळीस वर्षे, राहणार वर्धा असे असून तिला अटक करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस हवालदार दत्ता तळपाडे हे करत आहेत. चोरी झाल्यापासून अवघ्या एका तासात नारायणगाव पोलिसांनी दागिने शोधून दिल्यामुळे सौ पुष्पा दिवेकर यांना अश्रू अनावर झाले होते. सदरची चोरी सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीने उघडकीस आल्याने नारायणगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी महादेव शेलार यांच्याकडून नागरिकांना आपापल्या गावामध्ये तसेच गृहनिर्माण सोसायटी व महत्त्वाच्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवून स्वतःचे घर व गाव सुरक्षित करावे असे आवाहन करण्यात आले आहे.